राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Pune Bengaluru राष्ट्रीय महामार्गावर टोप तालुका हातकणंगले येथील बाजार कट्ट्याजवळ मंगळवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एका पादचाराचा जागीच मृत्यू झाला. अनंत नामदेव दरेकर, राहणार विलासनगर, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले असं मृताचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनंत दरेकर हे मंगळवारी आपल्या बहिणीकडे टोप येथे आले होते. संध्याकाळी ते रस्ता ओलांडत असताना पुण्याकडून कोल्हापूरकडे जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या मागील टॉलीनं त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत रस्त्यावर पडल्याने टॉलीचे चाके त्यांच्या छातीवरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची बातमी समजताच अनंत यांची बहीण, नातेवाईक आणि मित्र घटनास्थळी धावून गेले. बहिणीचा हंबरडा हृदय पिळवटून टाकणार होता. नुकताच सोमवारी 3 नोव्हेंबर अनंतचा वाढदिवस साजरा झाला होता आणि दुसऱ्याच दिवशी नियतीने त्यांना हिरावून नेलं. मित्रपरिवारानं वाढदिवसाच्या आठवणी सांगताना अश्रू अनावर झाले. या अपघाताची नोंद शिरोली पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करतात.